नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता माझ्याशी संवाद साधणार आहेत माजी नगराध्यक्ष नंदकिशोर दाशेटवार सर. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी सामाजिक कार्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. खरं तर त्यांच्या सोबतीलाच, त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवतच त्यांच्या मुलीने सुद्धा ही समाजसेवेचे व्रत हातामध्ये घेण्याचं काम केलेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची मुलगी भावना दाशेटवार ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे. सर, खरं तर आपण जी समाजसेवा या शहरासाठी केलेली आहे, शहराचं नेतृत्व केलेलं आहे, त्यानंतर सुद्धा आपण आपल्या मुलीला प्रामुख्याने राजकारणात उतरावा हा विचार नेमकं का आला?
मी वयाच्या 21व्या वर्षी नगरसेवक म्हणून निवडून आलो. वयाच्या 25व्या वर्षी नगराध्यक्ष म्हणून निवडून आलो. विविध विकासाचे कामाचा पाठपुरावा माननीय अशोकरावजी चव्हाण, नामदार शंकररावजी चव्हाण साहेबाच्या मार्गदर्शनाखाली मी सतत देगलूर शहराच्या विकासासाठी काम करीत आलो. देगलूर शहराच्या पाणी पुरवठ्याची योजनासुद्धा माननीय शंकररावजी चव्हाण साहेबांनी पूर्ण केली आणि विविध विकास कामे देगलूर शहराच्या गृहीत धरलं तर पाणी पुरवठा योजना असेल, IDSMTP योजना जी केंद्र शासनाची योजना आहे, विविध योजना जे UD6 अंतर्गत घेऊन येता येतील, विविध योजना मी देगलूर शहराच्या विकासासाठी विविध कामे केलेली आहेत. सगळ्यांना प्रत्यक्षात माहितीसुद्धा आहे. शहराच्या विकासासाठी यापुढे सुद्धा माझ्या मुलीनी, माझी मुलगी एक विद्याविभूषित आहे, ती मास्टर डिग्री केलेली आहे, तिला कामाची आवड आहे आणि सामाजिक कार्य सतत कसं करत राहावं यासाठी ती सतत प्रयत्नशील असते. यामुळं मी सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो की तिला आपल्या मतदान रूपी आशीर्वादाने तिला पुढचे पाऊल पुढे कार्य करण्याची संधी आपण तिला द्यावे, हीच या प्रसंगी मी व्यक्त करतो.
असं खरं तर महिलांना सक्षम करावं असं म्हटलं जातं, शासन स्तरावरती वेगवेगळ्या योजना आहेत, परंतु आपण घरामध्ये सुरुवात केली, आपण मुलीला ग्राउंडमध्ये म्हणजे समाजसेवेसाठी ग्राउंडमध्ये तुम्ही उतरण्याची संधी दिली. खरं तर ही संधी इतरांना प्रेरणादायी ठरेल किंवा त्यांच्या पाठीमागे अनेक स्त्रिया समाजकारणामध्ये हिरिरीने सहभाग घेतील, काय वाटतं याबद्दल?
तिच्यामध्ये मला निश्चितच विश्वास आहे की ती एक सामाजिक कार्य करणारी आणि तिला जी जाण आहे आणि ती निश्चितच ती सगळ्या समाजाभिमुख कामे निश्चित करेल व सगळ्यांचं एक आदर्श ठरेल. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तिला सद्बुद्धी आणि शक्ती देऊन आणि ही समाजकार्य आणि लोकांची सेवा करण्याची संधी तिला मिळो, हीच प्रार्थना करतो.
सर, खरं तर ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची समजली जाते आणि जनता जनार्दन मतदानाच्या माध्यमातून समाजसेवेचं व्रत हातामध्ये घेण्याची एक संधी देतील. याच अनुषंगाने आपण काय सांगाल, जनतेला काय आव्हान कराल?
मी जनतेला पुनश्च एकदा मी आव्हान करतो की आपण बघितलंय मागील 3 वर्षापासून भावना दाशेटवार ही कसं कार्य करते. वेगवेगळ्या आरोग्य क्षेत्रात असो, माता भगिनींसाठी असो, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना जाऊन वेगवेगळे प्रश्न सोडवण्यासाठी ती सतत काम करते. ह्यामुळं पुनश्च एकदा मी ह्या आव्हान करतो की तिला ही काम करण्याची संधी आणि पुढे सगळ्यांना तिचं सहकार्य लाभो हेच. आणि आपण आजच्या दिवशी मी तुम्हाला विनंती करतो की पुढे तिला आपण मतदान रूपी आशीर्वाद देऊन तिच्या कार्याला आणि तिच्या विश्वासाला, तिच्या काम करण्याच्या ह्याला आपण निश्चितच मदत करताल एवढी अपेक्षा करून पुनश्च एकदा आव्हान करतो. तिची निशाणी भाजपतर्फे श्रेष्ठींनी तिला विश्वास करून तिकीट दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला आव्हान करतो की कमळ ह्या निशाणीवर बटन दाबून तिला आपलं मतदान रूपी आपली लेक, आपली बाईलेक, आपलं काम करणारी देगलूर शहराची एक स्त्री, युवा स्त्री, तिला आपण सर्वांनी मतदान करावं एवढं आव्हान करतो. ही नम्र विनंती.